नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोल्हापूर येथील हॉटेल सयाजी येथे आंतरराष्ट्रीय पेन शो मोठ्या उत्साहात. भारतासह जगभरातील 50हून अधिक उच्च प्रतीचे ब्रँड्स व 2000हून अधिक पेनांचे प्रदर्शन दिनांक 25 व 26 मे 2024 रोजी पार पडत आहे. कोल्हापुरातील पेन चाहत्यांना उच्च प्रतीचे पेन पाहता यावेत म्हणून प्रवेश विनामूल्य ठेवण्यात आला होता. यामध्ये पुण्यातील प्रसिद्ध व्हीनस ट्रेडर्स यांच्या पु. ल. देशपांडे, डॉक्टर APJ Abdul Kalam, doctor Babasaheb Ambedkar fountain pen, Chhatrapati Shivaji Maharaj, त्याचबरोबर लहान मुलांचे चिंटू पेन प्रदर्शित करण्यात आले होते. अगदी 200 रुपयापासून 5.5 लाखापर्यंतचे हे पेन विक्रीसाठी ठेवण्यात आले आहेत. या पेन शोला कोल्हापूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराजी न्यूज या चॅनलवरती. अत्यंत सुंदर आणि मनमोहक अशा स्वरूपातील हे पेन आपण बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. काही पेनांना गोल्डचा मुलामा देखील लावण्यात आलेले आपण पेन पाहतोय. अत्यंत चोखंदळपणे ग्राहकांनी या पेन शोचा आस्वाद घेत आंतरराष्ट्रीय पेन शोमध्ये सहभाग घेतला. अगदी 200 रुपयेपासून 5.5 लाखाचा पेन या पेन शोमध्ये एक आकर्षण ठरत आहे. नेहमीच आपण पेन वापरत असतो, पण बुद्धीच्याही पलीकडे जाऊन या पेन शोचं आंतरराष्ट्रीय स्वरूप आपल्याला कोल्हापूरमध्ये बघायला मिळत आहे. दिनांक 25 ते 26 मे या कालावधीमध्ये या पेन शोचे योजन करण्यात येत आहे. आपण थेट दृश्य बघत आहोत फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा ताज्या घडामोडीसाठी फक्त शिवराज न्यूज. आपण थेट बातमी बघतोय कोल्हापूर येथून. आंतरराष्ट्रीय पेन शोला कोल्हापूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. बघत राहा फक्त शिवराज न्यूज.